अचलपूर तालुक्यातील सावळी दातुरा ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप करीत निलेश आखरे यांनी उपोषण सुरू केलं आहे. शुक्रवारी त्यांच्या उपोषणाचा दिवस. ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन अनिवासी ठिकाणी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत पन्नास लाख रुपयाच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण अवैधरित्या करण्यात आलं आहे, असं आखरे यांचं म्हणणं आहे.
अचलपूर तालुक्यातील सावळी दातुरा ग्रामपंचायत समोर निलेश आकरे हे उपोषण करत आहेत. ग्रामपंचायत येथे ठराव घेऊन अनिवासी ठिकाणी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत पन्नास लाख रुपयातून रस्त्याचं काँक्रिटीकरण अवैधरित्या करण्यात आलं आहे, असा आरोप निलेश आकरे यांनी केलाय. यासाठी अचलपूरचे तहसीलदार, ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामपंचायत सचिव जबाबदार आहे. या दोषींवर तात्काळ कारवाई करावी व पन्नास लाखांचा झालेला अपहार दोषींकडून वसूल करण्यात यावा, या प्रकारची मागणी निलेश आखरे यांनी केली आहे.
अचलपूर तालुक्यातील सावळी दातुरा ग्रामपंचायत समोर काल दिनांक सव्वीस डिसेंबर पासून निलेश आखरे यांचं उपोषण सुरू झालं असून हा उपोषण या सावळी दातुरा ग्रामपंचायतने केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे असा आरोप निलेश आखरे यांनी लावलेला आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत सावळी दातुरा ग्रामपंचायत येथे येणाऱ्या एक लेआउटमध्ये, अवंत ग्रेड शाळेच्या जवळ असलेल्या लेआउटमध्ये पन्नास लाख रुपयाच्या कॉन्क्रीट रस्त्याचं बांधकाम करण्यात आलं. यामध्ये सावळी दातुरा ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत सदस्यांनी ठराव देऊन हा प्रस्ताव पारित केला असा आरोप केला आहे. निलेशजी, काय तुमची मागणी आहे आणि केव्हापासून तुमचं उपोषण चालू झालं आहे?
माझं उपोषण सव्वीस तारखेपासून सुरू झालं आहे कालपासून. आणि आपली प्रमुख मागणी अशी आहे की जसं वीस तारखेला आपली इथं ग्रामसभा होती आणि त्या ग्रामसभेमध्ये मी सरपंच, सचिव हे होते, त्यांना एक प्रश्न विचारला की आपल्या गावामध्ये एवढे कामं बाकी आहेत आणि एवढे कामं बाकी असताना तुम्ही आपल्या गावातले कामं सोडले आणि तिथं खाजगी लेआउट मालकासोबत ते रस्ते कसे बांधले? कारण की तिथं चार महिन्याआधी, म्हणजे म्हणायचं तात्पर्य असं की वीस सव दोन हजार बावीसच्या दहाव्या महिन्यामध्ये तहसीलदार साहेब पंचायतमध्ये आमसभा झाली, तर मी साहेबांना, सचिव साहेबांना जर का हा प्रश्न विचारला की बा इथं एवढा म्हणजे पैशाचं जे गमन झालं हे कसं काय झालं, हे त्यांनी सरळ तहसीलदारांचं नाव घेतलं. तर तहसीलदारांचं नाव घेतलं असता तिथे एक रोजगार सेवक सेवक आहे स्वप्नील खंडेजोड म्हणून, तर तो सरळ उठला, तुम्ही नाव कसं घेऊन आलं, तुमच्यात काय ताकद आहे, तुमच्यात तर काय काळ्या करायच्या असतील तर माझ्या अमोरासमोर येऊन काळ्या करायच्या, जे उपळाचं आहे त्यानं उपळून दाखवा. आणि तिथे एक आमची इथे महिला सरपंच आहे, महिला सरपंच, महिला सदस्य आहेत, यांच्यासमोर तो अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करत असताना तिथे सचिव ज्यांच्या हाताखाली हा कार्य कार्य करतो ते त्याला काहीच बोलून नाही राहिले, कारण की तो अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ यांनी सरपंच उपसरपंचासोबत केली. तर आपल्याला त्याला निलंबित, तात्काळ निलंबित करायचं आहे.
आणि मग मी यांना फुटेज मागितली की बा मला तुम्ही फुटेज द्या. एकवीस तारखेला मी अर्ज केला. अर्ज केला असता फुटेजमध्ये यांनी सरळ म्हटलं की मी आज देतो, उद्या देतो, परवा देतो, दोन तीन दिवस फिरवले आणि जो पोलीस स्टेशनचा जो बहात्तर तासाचा म- कालावधी असते कंप्लेंट करण्याचा तो निघून गेला. आणि नंतर यांनी सत्तावीस तारखेला ठराव घेतला की को- व्यक्तिगतरित्या सीसीटीव्ही फुटेज कोणाला देता येत नाही. तर यांनी फक्त आपला पदाचा दुरुपयोग केला आणि हा जो काळा बाजार झाला हा वाचवण्याचा प्रयत्न केला. निमित्त अशी आहे सर, कारण की लेआउट विक्रीच्या आधी आपले जे एस डी ओ साहेब आहेत ते टाउनिंग प्लॅनिंगच्या कायद्यानुसार तर त्या लेआउटमध्ये रस्ते, नाल्या आणि सौंदर्यीकरण सर्व झाल्यावरच लेआउट विक्रीची परवानगी देतात. आणि त्या लेआउटची मंजुरात झालेली आहे सहा दहा दोन हजार बावीसमध्ये. आणि हा जो आमच्या ग्रामपंचायतचा जो ठराव दिला, हा ठराव दिलेला आहे यांनी स- दोन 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 हजार तेवीसमध्ये, म्हणजे फक्त चार महिन्यामध्ये ग्रामपंचायतनं हा ठराव दिला. आणि हा ठराव जो दिला होता त्यावेळेस आचारसंहिता सुरू होती. तर या ग्रामपंचायतने आपल्या पदाचा दुरुपयोग केला, कारण की यांनी जो ठराव पारित केला, एका मासिक सभेमध्ये ठराव पारित केला आणि तो ठराव तिथं क्लोजिंग केला, कारण की त्यांनी असं लिहून पण दिलं त्या ठरावामध्ये की पुढं पदवीधर मतदारसंघाची आचारसंहिता आहे, तुम्हाला देता येत नाही. आणि नंतर लगेच यांनी त्याचा क्रमांक बदलवून लगेच यांनी तो ठराव पारित करून दिला आणि तो आचारसंहितेमध्ये दिला.
आता तुमची मागणी काय?
आता माझी मागणी आहे, याच्यामध्ये जे दोषी आहेत, कारण की तिथं चार महिन्यामध्ये जर का रस्ता झालेला आहे तर चार महिन्याच्या नंतर तिथं रस्ता होऊच शकत नाही. माझं म्हणणं असं आहे, तिथं जे जो लेआउट मालक आहे हा रस्ता त्यांनीच केला आहे, यांनी फक्त लोकेशन दिलं आणि पन्नास लाख रुपयांचं गमन केलं.
शासनाचा पैसा गेला.
शासनाचा पैसा गेला आणि यांनी पूर्ण शासनाचा पैशाचा अपहार केला. तो शासनाचा पैसा पूर्ण व्याजासकट यांनी शासनाच्या खात्यामध्ये जमा करावा आणि तो निधी योग्य ठिकाणी मार्गी लावावा. आणि यामध्ये जे दोषी आहेत यांच्यावर फौजदारी, यांच्यामध्ये सरपंच, सचिव आणि जे जे ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील ते, आणि जे कधी असतील तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब, जे काही असतील याच्यामध्ये ज्यांनी हा प्रकार केला आहे या सर्वांवर फौजदारी कारवाई होऊन यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.
कोण कोण दोषी?
शिवतीर्थ लेआउट.
शिवतीर्थ लेआउट संदर्भात ह्या- ही तक्रार निलेश आखरे यांनी केलेली आहे. यामध्ये दोषी असलेले तहसीलदार आणि अधिकारी आणि ग्रामपंचायतचे स- सरपंच, सचिवावर सुद्धा कारवाई व्हावी. शासनाचा हा पैसा होता आणि या पैशाचा अपहार झाला असा आरोप लावलेला आहे. अन्यथा आमरण उपोषण इथे सुरू आहे. दुसरा दिवस उपोष- उपोषणाचा आहे आणि दोषींवर कारवाई करावी, शासनाच्या पैशाचा अपहार झाल्याचा आरोप निलेश आखरे यांनी केला. मी कॅमेरा पर्सन श्लोक नितेश किल्लेदार, city news, Savli Datura.
ग्रामीण भागाचा विकास करण्याकरिता लाखोचा निधी शासन देत, परंतु योजना राबवणाऱ्यांच्या इच्छाशक्तीवर त्या योजनांची यशस्वीता अवलंबून असते, ही सुद्धा सत्य.